विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे स्वतः आपल्या सोबत आहेत. खरं तर अण्णा, संयुक्त महाराष्ट्र आपण बघतोय, त्यासाठी मोठा लढा उभारला गेलाय, मात्र अजूनही बेळगाव, निपाणी, कारवार, बिदर ही जी भाग आहेत जे आपल्या महाराष्ट्रात येऊ इच्छित आहेत ते अजूनही आलेले नाहीत. काय प्रयत्न केले जाणार आहेत पुढे?
खरं तर बेळगाव, कारवार येथील जनतेचा हा खूप वर्षापासून असलेला लढा आणि महारा मराठी माणसाबद्दल असलेली अस्मिता ह्याच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये ह्या जनतेलाही महाराष्ट्रामध्ये समावेश करून घेण्यासाठी एक विशेष आंदोलन किंवा विशेष अधिवेशन आयोजित केले जाईल असं मला वाटतं.
अर्थात, परंतु एकंदरीत जर बघितलं तर महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे, ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत, दोन्ही पवार कुटुंब परत एकत्र येतील अशी देखील चर्चा सुरू आहे. काय वाटते या शुभदिनी महाराष्ट्राच्या दिवशी हे घडायला पाहिजे असं वाटतं का? त्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय?
खरं बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना, सर्व आमदार खासदार असतील आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेला हे मनापासून वाटते की आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व मान्य करून दोन्ही पक्ष जर एकत्र आली तर पुन्हा नव्याने महाराष्ट्राचा विकास अशा पद्धतीने करता येईल की जेणेकरून महाराष्ट्र जनतेला पवार साहेबाबद्दल आणि आदरणीय दादाबद्दल असलेली आत्मीयता ती या दोन्ही पक्षाचे एकत्र आल्याने दिसून आपल्याला येईल.
अर्थात महाराष्ट्र, तुम्ही प्रथम आमदार आहात, अण्णांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास आपण आज इथे उभा केला, तो सर्वांपर्यंत पोहोचणं, पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही प्रयत्न करतायत, राष्ट्रवादी प्रयत्न करते, काय अभिमान वाटतोय?
आता याच्यामध्ये जर तसं पाहिलं तर राज्याचे नेते अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली आणि आम्हाला पिंपरी चिंचवड शहराला पहिल्यांदाच विधानसभेचं उपाध्यक्ष मिळालेलं आहे. आणि अशा याच्यामध्ये ज्यावेळेस अण्णासाहेब बनसोडे यांनी ज्या भावना व्यक्त केल्या की आदरणीय पवार साहेब आणि दादा एकत्र आल्यानंतर सर्वसामान्य जनता, शेतकरी, कष्टकरी, दीनदलित असे याच्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना एक चांगल्या प्रकारे आनंद होईल की जेणेकरून गेली अनेक वर्ष पवार साहेबांचा असणारा या भागातला विचार तो भविष्यामध्ये दादा पुढे नेण्याचं काम करतात. परंतु राजकारणाच्या बाबतीमध्ये या काही गोष्टी घडलेल्या आहेत, त्या गोष्टी त्या ठिकाणी पुन्हा एकत्र करायच्या असेल, ज्या पद्धतीने आपण सांगितले की ठाकरे बंधू एकत्र येतात, त्याच माध्यमातून राज्याच्या हितासाठी दोघांनी एकत्र यावं अशी भावना या ठिकाणी अण्णासाहेब बनसोडेच्या माध्यमातून आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी व्यक्त करतोय.
अर्थात आपण बघितलं की महाराष्ट्र दिनी अत्यंत पवित्र दिवशी महाराष्ट्रामध्ये सगळे जे मराठी बांधव आहेत ते एकत्र यावेत. अर्थातच ठाकरे घराणा असेल किंवा पवार घराणा असेल ते जरी एकत्र आले तर एकीकरण जे आहे, महाराष्ट्राची जी ताकद आहे ती त्यातनं दिसून येईल अशा भावना या निमित्तानं या सगळ्या नेत्यांनी व्यक्त केल्या. व्हिडिओ सुरेश पाटील सर, Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.